हा गणपती आणि हा गणपती दोन्ही गणपती तुम्हाला सारखेच दिसतात आहेत.
दिसायला सारखेच आहे, म्हणजे असं बघता क्षणी तर कळणार नाही की POP आहे का शाडू माती.
कळणार नाही. पण हा जो प्लास्टरचा गणपती असतो हा असा पूर्ण ट्रान्सपरंट आवाज येतो माठात, रिकामा माठ असल्यावाने.
पोकळ आवाज. तर ह्या सगळ्या तुम्ही म्हटलं की शाडू मूर्ती आहेत, तर साधारण म्हणजे शाडू मूर्तीमधली पण कुठली ट्रेंडिंग मूर्ती चालली आहे?
हो, यावर्षी हे ट्रेंडिंगची मूर्ती आहे.
किती सुंदर आहे.
आपल्या स्टॉलचं खास वैशिष्ट्य असं आहे की गणपती बसायच्या दिवशी संध्याकाळी जरी आपल्या स्टॉलवर कोणी आला तरी आपण सगळ्यांना शाडू प्लास्टर, शाडूचा गणपती म्हणजे शाडूच देतो, प्लास्टरचा म्हणजे प्लास्टरच देतो. 12 इंच म्हणजे 1 फुटाचे गणपती आहे शाडूचे.
आणि पेणवरून ज्या म्हणजे पुणेकरांना ज्यांना पेणला जायला जमत नाही तर प्रत्यक्ष पेणच्या मूर्त्या तुमच्या दालनात किंवा. स्वागत आहे मित्रांनो तुमच्या Poonam and Abhijeet या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो आजचा विषय म्हणजे गणपती बाप्पांचा विषय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत कर्वेनगरमधील नळस्टॉप जवळील ओंकार गणपती स्टॉल या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि माहिती घेणार आहोत यांच्याकडे असणाऱ्या गणपती मूर्ती संबंधीची. तर मित्रांनो नक्कीच हा तुम्हाला भाग आवडेल. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जाऊयात थेट आपण गणपती स्टॉल. मित्रांनो बघा, तिकडं तुम्ही बघू शकता नळस्टॉपवरून जो रोड येतो जो डेक्कन जिमखान्याला जातो, तर त्याच्या या उड्डाण ब्रिज खालीच आपल्याला कार पार्किंग किंवा बाईक पार्किंग करण्याची पण चांगली सोय आहे. तर तुम्ही इथे जेव्हा येताल गणपती बुक करण्यासाठी किंवा गणपती बाप्पांना घेण्यासाठी तर तुम्ही या ठिकाणी देखील आपली गाडी पार्क करू शकता. तर चला मंडळी, आपण आज जाऊया आणि भेटूया ओंकार दादाशी. तर नमस्कार दादा, आपला ओंकार गणपती स्टॉल हा या एरियातला फेमस आहे. तर आम्ही म्हणजे मागच्या वर्षी हा साधारण दुसऱ्या जागेवर होता, करेक्ट? मागच्या वर्षी थोडा मागच्या बाजूला होता ना?
बरोबर.
तर आपण म्हणजे या भागाचा ॲड्रेस किंवा या भागाचा पत्ता वगैरे काय सांगू शकता?
ह्या जागेचा ॲड्रेस असा आहे की नळस्टॉप चौक, मेन चौकातच आपला स्टॉल होता. गेले 40 वर्षाला आपला स्टॉल आहे.
ओके ओके,
आपल्या इथं 6 इंचापासून ते 2.5 फुटापर्यंत गणपती भेटतात.
अरे वा
शाडू माती, POP दोन्हीमध्ये गणपती आहेत.
वा, बढिया.
कमीत कमी 1001 गणपती आहेत आपल्याकडं.
हो,
त्यामुळे सर्व प्रकारचे गणपती आहेत.
हां,
शोचे पण काही गोष्टी असतात जे तसे बघण्यावर आहे.
बढिया. हां,
यावर्षी हे ट्रेंडिंगची मूर्ती आहे.
किती सुंदर आहे, खूप सुंदर बनवली. म्हणजे ही तुम्ही काय बनवून घेतलेली आहे का मग?
नाही, हे पेनला असे मॉडेल दरवर्षी दरवर्षी असे नवीन नवीन मॉडेल बनत असतात.
क्या बात है.
त्याप्रमाणे आम्हाला जे योग्य वाटतात, कारण आम्ही यांची ऑर्डर जानेवारीमध्येच देत असतो.
हां, अच्छा,
त्यानिमित्ताने तिथं जे आम्हाला योग्य वाटतात त्या मूर्त्यांची आम्ही ऑर्डर देतो.
बढिया.
आणि
म्हणजे तुम्ही ही बनवून घेतलेली आहे जानेवारी. म्हणजे आता कोणाला जर का आपल्याला ऑर्डर द्यायची असेल पुढच्या वर्षीच्या गणपतीसाठी तर मग कधीपासून त्याचं कस्टमाइज करण्यासाठी?
जानेवारीमध्येच आम्हाला पेनला जातो तेव्हाच आम्हाला कळतं की कुठले मॉडेल नवीन आलेत, कुठले ट्रेंडिंगच्या मूर्त्या आहेत.
ओके ओके,
आणि एक तर माझ्या जन्माच्या आधीपासून स्टॉल आहे.
अच्छा,
स्टॉलचं नावच ओंकार आहे, माझंही नाव ओंकार जगताप आहे.
बढिया.
त्यामुळे एक एक्सपिरियन्स म्हणतो आपण, वडिलांनी चालू केलं होतं.
हां, नक्कीच.
आता मी बघतो, वडील पण असतात, पण त्यामुळे थोडासा एक्सपिरियन्स आहे की काय आणि कसं आहे, एक नॉनस्टॉपच्या जवळच प्रभात रोड, भांडारकर रोड, पटवर्धन बाग, डेक्कन असं थोडा स्टँडर्ड एरिया असल्यामुळे स्टँडर्ड एरियामध्ये काय क्राऊड लागतात ते जनरल समजून जातं.
ओके. हां, आहे. <laughs> बरोबर बरोबर. हां हां. बरोबर. करेक्ट.
कारण ह्या चौकातच आमचं भाजीचं दुकान होतं, पप्पांचा जन्म झाला, माझी शाळा अभिनव शाळा इथंच होती, त्यामुळे ह्या चौकातच आमचं सगळ्या तिसरी पिढी असल्यामुळे समजून जातं की आम्हाला ह्या स्टँडर्ड एरियामध्ये काय कुठल्या प्रकारचे गणपती पाहिजे.
हां हां. ओके. बढिया. वा.
आपल्या स्टॉलचं खास वैशिष्ट्य असं आहे की गणपती बसायच्या दिवशी संध्याकाळी जरी आपल्या स्टॉलवर कोणी आला तरी आपण सगळ्यांना शाडू प्लास्टर, शाडूचा गणपती म्हणजे शाडूच देतो, प्लास्टरचा म्हणजे प्लास्टरच देतो.
ओके. वा.
शाडूच्या नावाखाली कधी फसवणूक करत नाही की प्लास्टरचा गणपती देऊन.
हां.
त्यामुळं जे आहे ते 100%. त्याचमुळे आज पप्पांनी 50 गणपतीपासून चालू केलेला गणपती आज 1000च्या पुढं आहे.
वा, बढिया.
काही काही गणपतींचे सोन्याचे दागिने वगैरे 40 वर्षापासूनचे लोकांचे आहेत, असे पण गणपती फिक्स साचे आहेत आमच्याकडे.
हो. अरे वा.
त्यामुळं हाय बाप्पाच्या कृपेने सगळं व्यवस्थित आहे.
मला तुमच्या बोलण्यातनं जाणवलं की तुम्ही हे पेणवरून गणपती आणता, राईट?
पेनमध्ये आमचे कारखानदार आहेत, कल्पेश पवार आहे, मंगेश पवार, मंगेश दादा आहे, असे बरेचसे जण आहेत.
अच्छा. ओके. हम्म, हम्म.
त्यांच्याकडनं आम्ही मग गणपती तिथनं पेंट वगैरे करून घेतो. सगळ्या शाडू मातीच्या गणपतीत हे.
ओके.
पण आमच्या स्टॉलमधली सर्वात सर्वात सुबक मूर्ती म्हणजे ही आहे.
खूप सुंदर. म्हणजे माझ्या पण आल्या आल्या इथंच लक्ष गेलं होतं.
हां, कारण
खूप सुंदर आहे, एकदम सिम्पल आहे, म्हणजे बाकी काहीच गरज म्हणजे त्याला गरज नाहीये
हां, हे 15 गणपती आमचे फिक्स असतात दरवर्षी.
अशा पद्धतीचेच. म्हणजे
हां, या गणपतीचं नाव शिवरेकर आहे.
शिवरे आगर, शिवरेगर.
शिवरेकर. हां, ह्यापेक्षा थोडा मोठा असतो, त्याला अंजिरी म्हणतात, आणि त्यापेक्षाही थोडा मोठा असतो त्याला ठाणेवाला म्हणतात.
ओके. अच्छा. वा, बढिया. तर काय म्हणजे साधारण किती किंमत, म्हणजे मला असं आवडत नाही की गणपती बाप्पांची मूर्तीची किंमत, पण साधारण कस्टमर्सना आयडिया येईल की किती.
हां हां हां, नाही बरोबर आहे. हा शाडू मातीचा गणपती आहे.
हां हां.
याची प्राईस 3800 आहे.
3800.
हां, पण हा पूर्ण शाडूचा आहे, सेम असा प्लास्टरमध्ये POP मध्ये पण येतो, पण तो पण आहे आपल्याकडं.
ओके, बढिया. हां हां. तो पण आहे का आता बघायला आपल्याला? इथं बघतो की आपला दगडूशेठ गणपती बाप्पा पण आहे. तर साधारण ह्याची किंमत कितीपर्यंत जाते?
हा पूर्ण शाडू मातीचा आहे.
शाडू मातीचा. वा, किती सुबक रचना आहे.
हां, याची प्राईस 4000 रुपये आहे. हां,
हो, अरे वा, छान. 4000 रुपयात म्हणजे किती किती फूट आहे म्हटलं तुम्ही?
हा 1.5 फूट आहे.
1.5 फूट आहे. आणि मित्रांनो बघा, जी सोंडेवरची पण नक्षी काम आहे ते किती सुंदर आहे. आणि हो, सगळं हँडवर्क आहे.
ते नक्षी सगळे हँडवर्क आहे. हां,
बढिया, एकदम खूप भारी आहे. म्हणजे फुलं पण जे आहेत.
पेनला आदित्य शिंदे ह्या मूर्तिकारांचं कारखानदाराचं नाव आहे आदित्य शिंदे, त्यांनी हा गणपती बनवलेला आहे.
ओके. हां हां. ओके.
आणि मी स्वतः स्वतः कारखान्यासकट नाव सांगतो, कारण सांगायचं हेतू आहे की त्यांची पण कला लोकांसमोर यावी.
बढिया. यावी, बरोबर आहे, बरोबर. म्हणजे खूप छान सुंदर आहे ही मूर्ती. तर साधारण ही पण POP शाडूची आहे.
नाही नाही, शाडू माती, शाडू.
शाडू म्हणजे हा सगळा जो एरिया आहे हा सगळा शाडू मातीचाच आहे, म्हणजे शाडू मातीचेच गणपती मूर्ती आपण.
हो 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 हो, सर्व सर. शाडू मातीला जास्त हालचाल न करायची, त्यामुळे ते एक डिपार्टमेंटच त्यासाठी खास केलेलं असतं.
हो, म्हणजे ते खूप नाजूक काम असतं, त्याच्यामुळे जास्त धक्का वगैरे लागला नाही, त्याच्यामुळे हा पूर्ण जो एरिया आहे हा पूर्ण शाडू मातीचाच बनवलेला आहे.
हां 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 हां, बरोबर, शाडू मातीचं आहे.
खूप सुंदर. ह्या मूर्तीची किंमत साधारण किती आहे?
कुठली? ही 3700 बालमूर्तीमध्ये येते.
हा बघा, बाल मूर्ती आहे मित्रांनो, बघा किती सुंदर आहे. आणि काम पण किती भारी केलेलं आहे बघा, जे उपरणं आहे किंवा जे सोहळं म्हणतात त्याला, किती सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम भारी. गणपती बाप्पांची मूर्ती बघू आपण आणि डोळे बघा किती बोलके आहेत आणि जी सोंडेवरचे पण जी निशाणी आहेत ते पण किती छान आहे. तर बघू शकता मित्रांनो, हा पण किती सुंदर आहे मूर्ती, म्हणजे किती गोंडस बाळ असतात तशा प्रकारे, म्हणजे रांगणारं बाळ असतं तशा प्रकारची मूर्ती आहे. अतिशय सुंदर मूर्ती आहे तिथे. तर बघा मित्रांनो, इथे शारदा गणपती म्हणजे पुण्यातील मंडई गणपती जो आहे त्याची पण अशी प्रतिकृती आहे. खूप सुंदर आहे कलर कॉम्बिनेशन. तर मित्रांनो बघा, टिक्का पण किती सुंदर लावला आहे आणि आकर्षक डोळे, एकदम हुबेहूब असे, असं वाटतं की गणपती बाप्पा आपल्याकडे बघतोय. इकडे असलेली ही मूर्ती, बाप्पांची मूर्ती पानात म्हणजे पिंपळाच्या पानात बसली आहे. तर ओमकार दादा, मला एक प्रश्न आहे की आपण म्हणजे शाडूची आणि POPची मूर्ती अशी न उचलता कशी म्हणजे ओळखता येते का, असं काय आहे का? ही ट्रिक काय सांगता येईल का तुम्ही?
ओळखता येते. प्रत्येक काही जण म्हणतात की जड असते शाडूची मूर्ती, जड असते, प्लास्टरची मूर्ती हलकी असते.
ओके, हां,
पण ज्या दिवशी ती पण एक मूर्ती आहे, त्यामुळे दोन्हीचं वजन आपल्याला जेव्हा हातात घेतल्यानंतर समजणार.
बरोबर बरोबर.
पण न हातात घेता माझी एक कल्पना आहे, माझी एक जजमेंट आहे. सिम्पल हे असं असतं, हा गणपती आणि हा गणपती, दोन्ही गणपती तुम्हाला सारखेच दिसतात आहेत.
हो, दिसायला सारखेच आहे, म्हणजे असं बघता क्षणी तर कळणार नाही की POP आहे का शाडू माती.
कळणार नाही. पण हा जो प्लास्टरचा गणपती असतो हा असा पूर्ण ट्रान्सपरंट आवाज येतो माठात, रिकामा माठ असल्यावाने.
पोकळ आवाज येतोय. हा,
आणि हा मातीचा गणपती आहे, हा थोडासा भरीव, आतमध्ये काहीतरी आहे जड, थोडासा बद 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 आवाज येतो, जड आवाज येतो.
भरीव, करेक्ट, हो
हा शाडू मातीचा गणपती आहे आणि रिकामा माठ म्हणजे प्लास्टरचा गणपती आहे.
करेक्ट. तर बघा मित्रांनो, तुम्हाला एकदम पटकन अशी सोपी ट्रिक कळाली असेल की POP आणि मातीचा गणपती कसा ओळखायचा. तर खूप सुंदर अशी ही ट्रिक सांगितली दादा. तर आता आपण पुढचे गणपती म्हणजे तुमचे जे POPचे गणपती आहेत त्या पण मूर्ती पाहूया आपण. चला,
ह्या सर्व POPच्या मूर्त्या आहेत. आत्ता हा टेबल बघतोय तो आपण, ह्या कारण काही कारणास्तव काही लोकांना जे वर्षभर गणपती ठेवतात त्यांच्यासाठी थोड्या भक्कम अशा ह्या POPच्या मूर्ती असतात.
जनरली ह्या मूर्त्या आपण थोड्याशा कमी आणतो, जास्त आणत नाही, कारण आपण शाडू मातीकडंच आपला जास्त कल आहे.
ओके, म्हणजे शाडू मातीच्याच तुमच्याकडे व्हरायटी, म्हणजे पर्यावरण ज्या पूरक असतात तशाच.
जास्त जास्त शाडू माती आणि POP पण असतात, नाही असं नाही, पण आपल्याकडे कमीत कमी 2च फूट मध्ये जास्त असतात.
ओके, ओके,
छोट्या गणपती आपण आणतच नाही, कारण छोटे गणपती कस्टमर सगळे शाडू मातीचे आहेत. हे सगळे 12 इंच म्हणजे 1 फुटाचे गणपती आहेत शाडूचे. यामध्ये कमीत कमी आणलं तरी एक 17 ते 18 वेगवेगळे प्रकारचे गणपती आहेत.
व्हरायटी बघायला मिळेल.
ह्या टेबलवरचे सर्व गणपती हे 1.25 फूट 15 ते 16 इंच एवढे आहेत. ह्यामध्ये पण खूप व्हरायटी आहे.
साधारण काय किंमत असते म्हणजे 1.25 फुटाचे?
1900 रुपये प्राईज आहे शाडू मातीची, 100% शाडू.
वा, ओके, 100% शाडू. तर दादा, माझ्या मनात अजून एक प्रश्न आहे, सॉरी मी खूप प्रश्न विचारतोय. तर एक प्रश्न असा आहे की आपले मातीचे जे गणपती आहेत ते हाताळताना काय काळजी घ्यावी किंवा तुमच्याकडे काय ट्रिक असेल तर ही तुम्ही एकदा परत एकदा सांगावी.
एकच म्हणायचं की मातीचा गणपती असतो, त्यामुळे नेताना प्रत्येकाने शाडू मातीचा गणपती असेल तर पाटावरच नेलेलं बेस्ट आहे. आपल्याकडे होतं की पूर्वी चौरंगाव गणपती बसवायचा, हे बसवायचा, पूर्वीचा छोटा गणपती असायचा, त्यामुळं चौरंगाव बसवला जायचा. पुढं वगैरे सगळे गुरुजी असायचे पूजा करण्यासाठी. पण आत्ता अशी कन्सेप्ट आहे की मोठ्या मातीचा गणपती असो, छोटासा एक छोटा पाट त्या गणपतीला बेस्ट असा होईल, जास्त मोठा पण नाही जास्त छोटा पण, गणपती परफेक्ट बसेल असा पाट जर घेतला आणि त्या पाटासकटच न्यायला यायला सोपं जातं, गणपती बसवायलाही सोपं जातं, विसर्जनाला नेताना पण सोपं जातं.
बरोबर,
त्यामुळे गणपतीला थोडा तिरका करा वगैरे काही गरज लागत नाही. आणि गणपती पाटाच्या आतमध्ये गणपतीचे चारही हात असल्यामुळं धक्का लागायचे पण चान्सेस खूप कमी होतात.
बरोबर,
हा एक भाग झाला. गणपती उचलताना पण खूप सोपं जातं, जेणेकरून हा गणपती मला काही उचलायला लागला नाही, जस्ट फक्त इथं हात ठेवून जस्ट उचलायला लागला असा हा उचलला.
खरंय,
आणि जनरली ठेवायचा झाला तर मी फक्त न आदळता हळूच ठेवून दिला तर गणपती बाप्पा व्यवस्थित, काहीच नाही, काहीच नाही.
करेक्ट. आणि मूर्तीला म्हणजे उचलताना किंवा खाली ठेवताना धक्का बिलकुल लागणार नाही.
हां, आपल्या मंडईतला शारदा गजानन ह्या गणपतीबद्दल सांगायचं म्हणलं तर सगळेजण कपडे, फेटा, साडी, शारदांना ब्लाऊज हे सगळे घालतात. जनरली असे फेटे आणलेले आहेत की जेणेकरून मागं चिटकवायचं असतं ॲडजस्टमेंटप्रमाणे, आपल्याला वाटेल तसे घालता येतं गणपतीला,
हो वा, अरे वा, किती सुंदर.
आणि मागं जसं पाहिजे तसं चिटकवता पण येतं, जसं ॲडजस्टमेंटचं आहे ते.
आणि जसं पाहिजे जसं तुम्हाला साईज वाईज आहे, हे बेस्ट वाटतं.
अरे वा,
गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी हे काढून गणपती बाप्पा आपले व्यवस्थित छानपैकी जात आहेत.
फेटा आहे.
हां,
ह्याची किंमत साधारण किती आहे?
हा 300 रुपये आहे फक्त.
300 रुपये.
हां,
आणि ह्याच्यात कलर पण आपल्याकडे अवेलेबल आहेत, राईट?
खूप आहेत, खूप आहेत, कलर खूप आहेत, छोटी साईज आहे, मोठी साईज आहे.
वा,
हा खास माझा बिझनेस विक्रीचा नाही आहे, पण मी एक फक्त एक पर्याय लोकांना फेटा आवडतो म्हणून ठेवतो.
हां, आपण एक पर्याय देता तुम्ही. बरोबर बरोबर. तर दादा, म्हणजे आता कस्टमर्सना जर काही यायचं असेल किंवा गिरायकांना यायचं असेल तर आपल्या म्हणजे दालनाची वेळ काय आहे, किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत चालू असतं?
सकाळी 10 वाजता आम्ही येतो, पण एक अर्धा तास थोडी बाप्पाची साफसफाई इतर सगळ्या स्टॉलमध्ये करायला लागते काही.
ओके, बरोबर.
10:30 ते संध्याकाळी 11 पर्यंत आम्ही असतो.
ओके ओके
आणि एखादे कस्टमर जर लांबनं येणार असतील तर आमचा नंबरवर कॉल केला की बा आम्ही येतोय, थोडंसं 10-15 मिनटं पुढं मागं, तरी आम्ही थोडं सहकार्य होतं आमच्याकडनं.
ओके ओके, बरोबर बरोबर, ॲडजस्ट होतं. ओके, 11 पण.
पण एक ॲव्हरेज 11 वाजेपर्यंत, कारण लोक रात्रीचे काम जॉबवरनं वगैरे लेट आल्यामुळं होतं कधी कधी पुढं मागं, मग कॉल करून आलं तरी चालू शकतं.
बरोबर, खरं आहे खरं आहे, करेक्ट. दादा, तुमचा नंबर सांगता का?
माझा नंबर आहे 9552874841.
ओके ओके, हां हां, ओके, छान, thank you so much.
अजून एक नंबर आहे 8007373111.
म्हणजे स्क्रीनवर दिसेलच मित्रांनो तुम्हाला. तर मगाशी आपण बघितल्याप्रमाणे म्हणजे दादा मगाशी म्हटले की माझ्या आई वडिलांनी हा कला आहे ही सुरू केली, तर आता प्रत्यक्षात आपण दादांना भेटतोय आणि आईंना पण भेटतोय. तर खूप सुंदर मूर्त्या आहेत आणि पेणवरून ज्या म्हणजे पुणेकरांना ज्यांना पेणला जायला जमत नाही तर प्रत्यक्ष पेणच्या मूर्त्या तुमच्या दालनात किंवा स्टुडिओमध्ये कस्टमर्सला बघायला मिळतात आणि त्यांना त्या गणपती बाप्पा आपल्या घरी आणता येतात. यापेक्षा आनंद वेगळा नसेलच. आणि तुम्हाला पण खूप पुण्य लाभेल, कारण तुम्ही हे खूप पुण्याचं काम करताय आणि खूप सुंदर सुंदर मूर्त्या तुमच्याकडे आहेत. तर धन्यवाद, thank you so much तुम्ही वेळ दिल्याबद्दल. तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला छानशी माहिती मिळाली असेल, म्हणजे POPचा बाप्पा आणि शाडू मातीचा जो बाप्पा आहे तो ओळखायचा कसा, त्या संबंधी तसेच आपल्या गणपती बाप्पांच्या मूर्ती संबंधीची माहिती तुम्हाला देखील छान मिळालेली असेल. खरोखरच एकदम सुबक, आकर्षक आणि सुंदरच आहेत. तर मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर ओंकार गणपती स्टॉल या दालनाला भेट द्या, हमखास तुम्हाला गणपतीच्या मूर्त्या आवडतील. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत भरपूर शेअर करा आणि कमेंट करा तुम्हाला कुठली मूर्ती आवडली. तर भेटूया आपण पुढच्या एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye.